नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या बाजारभाव आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव आपण पाहूयात. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच सुरुवात करूया. बाजार समिती तुळजापूर आवक एकशे सव्वीस क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती कारंजा आवक आठशे क्विंटल, किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार पाचशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये. बाजार समिती नागपूर जात लोकल आवक सत्तर क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार चारशे एक रुपये, सर्वसाधारण चार हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती अमरावती जात लोकल आवक नऊशे बारा क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये. बाजार समिती अकोला जात पिवळा आवक सातशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. बाजार समिती लातूर जात पिवळा आवक चार हजार आठशे तेवीस क्विंटल, किमान दर चार हजार नव्वद रुपये, कमाल दर चार हजार पाचशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. हे आहेत आत्ताचे मिळालेले सोयाबीनचे ताजे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.